नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यातील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गव्हाला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती राहुरी अंबुरी, आवक 16 क्विंटल, किमान दर 2430, कमाल दर 2430 व सर्वसाधारण दर देखील 2430. बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक 49 क्विंटल, किमान दर 2370, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2770. बाजार समिती तुळजापूर, आवक 75 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. तसेच बाजार समिती मानोरा, आवक 35 क्विंटल, किमान दर 2600, कमाल दर 2603, सर्वसाधारण दर 2601. बाजार समिती फुलंब्री, आवक 408 क्विंटल, किमान दर 2475, कमाल दर 2675, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती जळगाव मासावत, आवक 55 क्विंटल, किमान दर 2600, कमाल दर 2650, सर्वसाधारण दर 2625. बाजार समिती अकोट, आवक 300 क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर 2900, सर्वसाधारण दर 2750. बाजार समिती शेगाव बोधेगाव, आवक 38 क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती परतूर, आवक 30 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2550, सर्वसाधारण दर 2400. बाजार समिती नांदगाव, आवक 245 क्विंटल, किमान दर 2376, कमाल दर 3400 व सर्वसाधारण दर 2000.